हर घर तिरंगा अभियानाच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर शहर महानगरपालिकातर्फे पालिकेच्या सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये तिरंग्याबद्दलचा गौरव वाढविण्यासाठी आणि देशाच्या संरक्षण व सेवेसाठी समर्पित असलेल्या सैनिक व पोलीस कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी पत्रलेखन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत शाळांमधून मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची पत्रे गोळा करण्यात आली. ही सर्व पत्रे पोस्ट विभागाच्या समन्वय आणि सहकार्याने देशाच्या सीमारेषेवर तैनात असलेल्या वीर सैनिकांपर्यंत तसेच पोलीस विभागातील कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचविण्यात येणार आहेत. या अभिनव उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीयत्वाचा अभिमान वाढीस लागला असून सुरक्षा दलाच्या सेवा आणि त्यागाविषयी कृतज्ञतेची भावना दृढ झाली आहे.
देशाचं संरक्षण करण्यासाठी सीमेवर जे जवान आहेत आणि जे पोलीस यंत्रणा आहेत त्यांचं मनोबल उंचावण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना देशभक्तीची जा जागृती होण्याकरिता आणि त्यांना स्वातंत्र्याच्या माहिती होण्यासाठी हर घर तिरंगा या उपक्रमाअंतर्गत चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे विद्यार्थ्यांमार्फत पोस्टकार्ड लिहून त्या सैनिकांपर्यंत पाठवायचं, त्यांना शुभेच्छा द्यायच्या, त्यांना देशाच्या संरक्षण करण्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान या भारताला मिळत आहेत आणि ही जनजागृती आणि याचं महत्त्व विद्यार्थ्यांना कळावं आणि विद्यार्थ्यांमध्ये ही देशभक्तीची जाणीव निर्माण व्हावी या दृष्टीने सैनिकांसाठी पत्र लिहून पाठवण्याचा हा उपक्रम महानगरपालिकेतर्फे माननीय आयुक्तसाहेब यांच्या नेतृत्वात माननीय खवलेसाहेब उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आज मनपाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम घेत आहोत आणि हे पोस्टकार्ड त्या सैनिकापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून त्या सैनिकांचासुद्धा देशाचे रक्षण करणार करत असताना त्यांना एक देशभक्तीची जाणीव सर्वसामान्य नागरिकांपर्यंतसुद्धा आहे ही जाणीव त्यांना होईल या दृष्टीने आमचा हा उपक्रम आज हर घर तिरंगा या उपक्रमामध्ये सुरू आहे.